LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
श्री एक हजार आठ जगतगुरू डॉक्टर चंद्रशेखर महास्वामीजी यांचे सांगलीकरांना निमंत्रण. सांगली जिल्हा सकल वीरशैव linghayatsamaj शिवबसव सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ व लिंगायत एकता प्रतिष्ठान सांगली. जगद्गुरूंचे आचार विचार व तत्वज्ञान यांचा प्रचार प्रसार करणे ही काळाची गरज आहे. त्या अनुषंगाने धर्म ध्वजारोहण, जगद्गुरूंचे राजोपचार, इष्टलिंग महापूजा, अय्याचार व शिवलिंग दीक्षाविधी, रक्तदान शिबिर, जगद्गुरूंचे अड्डू पालखी व शिवाचार्यांचे रथोत्सव, आशीर्वचन, हळदी कुंकू, कुमारिका पूजन व मान्यवरांचे सत्कार अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. हे कार्यक्रम मंगळवार दिनांक सोळा जानेवारी ते बुधवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत संपन्न होणार आहे. तर या धार्मिक सोहळ्यात यथाशक्ती भक्ती कथा कार्यस्थळीच आपण आपले तन मन धनाने समाविष्ट व्हावे. आपण सहकुटुंब मित्रपरिवारासह या धार्मिक सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन केले.
सकल वीरशैव linghayatsamaj शिवबसव सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ व लिंगायत एकता प्रतिष्ठान सांगली या सर्व संस्थांचे संयुक्त आश्रयी एक मोठ्या प्रमाणामध्ये धर्मजागृती, धर्माचे संरक्षण आणि शिवदीक्षा जगद्गुरु पंचाचार्यांचे भव्य स्वागताच्या निमित्ताने एक नऊ दिवसाचा कार्यक्रम सांगली नगरीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. आता तीन चार दिवस अत्यंत वैभवाने संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचे आयोजन केलेले या वरील सर्व संस्थांचे पदाधिकाऱ्यांना, त्यांना मार्गदर्शन केलेले बेळंकीकर महाराज, वाळवेकर महाराज.